नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, वांगी पिकामध्ये सध्या आपल्याला तेजी पाहायला मिळते, परंतु तेजी ही कायमस्वरूपी नसते. म्हणून आपण कधीही वांग्याचं जे बजेट आहे, हे खर्चाचं जे बजेट आहे हे कमीत कमी असलं पाहिजे आणि हे जर कमी बजेट असेल तर तुमचा जो नफा आहे हा वाढता राहतो. मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत वांगी पिकावर जे काही कीड नियंत्रणासाठी फवारण्या असतात तर त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आता हा जो प्लॉट आहे जवळजवळ अडीच महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे, तोडणी चालू आहे, परंतु मध्ये जे वातावरण बिघडलं या वातावरणामुळे फळ पोखरणारी अळी आणि शेंडअळी या दोन्हीही अळ्यांनी या प्लॉटला खूप त्रास दिलेला आहे. तर अशा या परिस्थितीमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना हा प्रॉब्लेम येतो की ही समस्या सोडल्या जात नाही. आता इथं ज्या शेतकऱ्यांनी फवारणी केली आहे तर ती केली आहे पी आयचं जे बोफ्रेया आहे तर याची वापर याचा स्प्रे घेतलेला आहे आणि त्यांच्या सांगण्यावरून असं आहे की साधारणतः दोन ते तीन दिवसानंतर त्यांना जी कीड आहे किंवा शेंडअळी आहे किंवा फळ पोखरणारी आहे याच्या नियंत्रणामध्ये खूप जास्त फरक पडला. आता याच्यामध्ये तोडणी झालेली आहे, परंतु तरीसुद्धा मी तुम्हाला काही वांगी याच्यामध्ये दाखवतो जे सध्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, आता हे जर वांग तुम्ही पाहिलं तर याच्यात देठ पहा, देठामध्ये अतिशय चमक याच्यामध्ये पाहायला मिळते. सोबत याचं जे खालचं फळ आहे हे फळसुद्धा अतिशय चमकदार आहे, बुरशीचा कुठं काहीच अंश दिसत नाही आहे. त्यासोबत पांढरी माशी किंवा थ्रिप्स, तुडतुडे हे सगळं काही कंट्रोलमध्ये आहे, म्हणजे रिझल्ट भरपूर आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला जी योग्य फवारणी असते हे करणं खूप गरजेचं आहे. जास्त फवारण्या करणं हा सुद्धा एक फायद्याचा मुद्दा नाही आहे. शेतकऱ्यांनी कधी पण हा विचार केला पाहिजे की आपल्याला जर फवारणी घ्यायची तर ती फवारणी किमान एक फवारणी असली पाहिजे ज्याच्यामध्ये तुम्हाला नियंत्रण मिळालं पाहिजे. बरेचसे कीटकनाशक आपण वापरू शकतो याच्यामध्ये, ज्यामध्ये कॉन्टॅक्ट कीटकनाशक असे असेल किंवा सिस्टमिक कीटकनाशक असेल किंवा कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक असेल, यांचा वेळोवेळी वापर करणं हा या परिस्थितीमध्ये अतिशय फायदेशीर ठरतं आणि वेगवेगळे कीटकनाशकसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता याच्यामध्ये स्टेप अशी असते की एकतर तुम्ही प्रिव्हेंटिव्हमध्ये काम जर करत असाल तर तुम्हाला नैसर्गिक शेतीचा पण उपयोग ठरू शकतो, सेंद्रियाचा पण तुम्ही वापर करू शकता किंवा बॅक्टेरियाचा सुद्धा वापर करू शकता. परंतु ज्यावेळेस पूर्ण अटॅक वाढतो प्लॉटमध्ये, शेंडअळी, फळ पोखरणारी अळी, थ्रिप्स, तुडतुडे, मावा यांचा ज्यावेळेस परिणाम वाढतो किंवा ज्यांचा प्रादुर्भाव ज्यावेळेस वाढतो मग त्यावेळेस तुम्हाला क्युरेटिव्हकडे जावं लागतं. आणि मग क्युरेटिव्हकडं काय होतं की शेतकऱ्याला प्रॉपर माहिती नसल्यामुळं वेगवेगळे कॉम्बिनेशन्स वाढतात, कॉम्बिनेशन वाढले म्हणजे तुमच्या डोसची किंमत वाढते. मग हे न होता तुम्हाला एक चांगलं कीटकनाशक निवडणं अतिशय गरजेचं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कॉन्टॅक्ट सिस्टमिक आणि कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमिक या कीटकनाशकांची जर तुम्ही निवड केली तर तुम्हाला अतिशय चांगल्या प्रमाणात रिझल्ट याचा मिळू शकतो. तर मित्रांनो, तुमच्या पिकावर सुद्धा जर शेंडअळी किंवा फळ पोखरणारी अळी असेल तर या कीटकनाशकांचा नक्की वापर करा आणि स्वतः रिझल्ट घ्या आणि क्वालिटी मेंटेन ठेवा, कारण आज जो पन्नास रुपये रेट आहे उद्या तुम्हाला वीस रुपये पण झालेला पाहायला मिळणार आहे आणि परत पन्नास रुपयेसुद्धा होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टीकडे नेहमी लक्ष ठेवा आणि जो फॉर्म्युला तुम्हाला सांगितला आहे त्याचा वापर पुरेपूर करा. धन्यवाद.